मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वात पिंपरी तालुका माण गावच्या सरपंचपदी भारतीय जनता पक्षाच्या सौ उज्ज्वला सुरेश ढवळे यांची बिनविरोध निवड झाली आहे. पिंपरी गावच्या इतिहासात ग्रामपंचायतीच्या सरपंच निवडीमध्ये सौ उज्ज्वला ढवळे यांना गावातील पहिल्या मराठा महिला सरपंच होण्याचा मान मिळाला. या सरपंच पदाच्या निवडीसाठी ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून युवा नेते दिगंबर राजगे यांनी पुढाकार घेतला. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकारिणी सदस्या सौ सोनिया जयकुमार गोरे यांनी पिंपरी येथे उपस्थित राहून सरपंचपदी निवड झाल्याबद्दल सौ उज्ज्वला ढवळे आणि सर्व सदस्यांचे ज्येष्ठ मान्यवरांचे अभिनंदन करून सत्कार केला. यावेळी सौ सोनिया गोरे म्हणाल्या, नवनिर्वाचित सरपंच उज्ज्वला ढवळे या पिंपरी गावाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी ते कटिबद्ध राहतील आणि शासकीय योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवतील. सरपंच कार्यकाळात सर्वांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतील असा सोनिया गोरे यांनी विश्वास व्यक्त करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी श्री सिद्धनाथ पतसंस्थेचे संचालक संजय गांधी, युवा नेते दिगंबर राजगे, माजी सरपंच सौ कोमल शिरीष राजगे, माजी सरपंच उत्तम माने, श्री नाना शेठ गायकवाड, युवा नेते सुरेश राजगे, आकाराम राजगे, शिरीष राजगे, रामभाऊ राजगे, भरत सातपुते, दादी कोरे, श्रीरंग ढवळे, सुरेश ढवळे, माऊली करे, शहाजी अवघडे, अमोल कुंकुले, अविनाश गायकवाड, ऋषिकेश गायकवाड यांच्यासह अनेक मान्यवर ग्रामपंचायत सदस्य आणि पिंपरी गावचे ग्रामस्थ उपस्थित होते.
सर्व लोकांचे आभार मानते आणि जयाभावांचे आभार मानते. धन्यवाद.
या गावात राज्याचे ग्रामविकास राज्यमंत्री माननीय जयकुमार गोरेभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दोन हजार एकवीसला ग्रामपंचायत लढवलेली. त्या ग्रामपंचायत आम्ही लढवतानाच शब्द आरक्षणाप्रमाणे शब्द दिलता की ज्या महिला आहेत आमच्या पार्टीच्या त्यांना सर्वांना सरपंच करायचं आणि त्या पद्धतीनं आम्ही जे ह्या तिन्ही लाडक्या बहिणींना आमच्या पार्टीनं शब्द दिल्याप्रमाणे आम्ही सरपंच केलेला आहे. आणि त्या सरपंच केल्यानंतर त्या तिन्ही दो, दोन्ही महिलांनी अतिशय चांगलं काम केलं गावाच्या विकासासाठी. प्रत्येक योजना एक चांगल्या पद्धतीने गावात राबवलेली. आणि आता नवीनच सरपंच उज्ज्वला सुरेश ढवळे ह्याही जयकुमार मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली अतिशय गावात चांगलं काम करतील. नेहमीच आमच्या गावाला ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांचं चांगलंच सहकार्य लाभलेलं आहे. कुठलंच काम आम्हाला कधी अडचण आली नाही आमच्या गावात आणि आमच्या गावाचा पूर्णपणे विकास त्यांच्या देखरेखीखाली होत आहे. चांगलं गाव बी त्यांच्या शब्दाचं पालन करत आहे.
नमस्कार, मी माजी सरपंच कोमल शिरीष राजगे राजगे दोन हजार एकवीसमध्ये महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली व अ, मार्गदर्शनाखाली व दिगंबर राजगे यांच्या नेतृत्वाखाली आमची दोन हजार एकवीसमध्ये निवड दोन हजार एकवीसमध्ये ग्रामपंचायत अ, निवड झाली निवड निवड झाली. त्यामध्ये आम्ही पाच नि- पाच उमेदवार अ, निवडून आलो. त्यामध्ये आम्ही महिला तीन होत्या. त्यामध्ये मी प्रथम महिला तीन होत्या व पुरुष दोन होते. त्यामध्ये प्रथम मी सरपंच होती आणि त्यानंतर आमच्या अ, आम.
मान चौफेर न्यूज प्रतिनिधी विशाल माने, देवापूर. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.